Zisshan Siddiquinचा पाठलाग करणाऱ्यांना आता सोडण्यात आलंय आणि पाठलाग करणारे आर्थिक मदतीसाठी सिद्दीकींना भेटण्याचा प्रयत्न करत होते असं कळतंय. या चौकशीमध्ये संशयास्पद आढळून आलेलं नाही. हे दोन्ही तरुण ग्रामीण भागातले असल्याची माहिती कळतेय. आर्थिक नुकसान झाल्यानं सिद्दीकींना भेटण्याचा त्यांचा प्रयत्न होता असं कळतंय. हे दोघे जण पाठलाग करत होते अशी Zisshan Siddhiqui यांनी तक्रार केली होती. Zisshan Siddiquinचा पाठलाग करणाऱ्या दोघांना आता सोडण्यात आलंय आणि आर्थिक मदतीसाठी सिद्दीकींना भेटण्याचा त्यांचा प्रयत्न होता. चौकशीमध्ये संशयास्पद काहीही आढळून आलेलं नाही असंही कळतंय. आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी सध्या आपल्या बरोबर आहेत, आणखी माहिती जाणून घेऊया. मनोज, काही वेळापूर्वी आपण बोललो तेव्हा पाठलाग करणाऱ्यांची चौकशी सुरू होती, मात्र आता त्यांना सोडून देण्यात आलेले आहे. काय नेमकं त्यांच्या चौकशीतून पुढे आलंय?
अगदी बरोबर आहे. गेल्या दोन दिवसापासून ही हे दोघे जण जे आहेत ते पाठलाग करत होते Zisshan Siddhiqui यांचा आणि Zisshan Siddhiqui यांनी पोलिसांना तक्रार सुद्धा केली होती की त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्या अनुषंगाने त्यांच्या कार्यकर्त्यांना हे दोघे जण गेल्या दोन ते तीन दिवसापासून पाठलाग करत असल्याचं समोर आलं होतं आणि त्या अनुषंगाने त्यांना काल दुपारी ताब्यात घेतलं होतं आणि पोलिसांच्या हवाली करण्यात आलं होतं. पोलिसांनी त्यांना निर्मल नगर पोलीस स्टेशनला आणून काल संध्याकाळी तिथे चौकशी केली, रात्रभर चौकशी करण्यात आली आणि त्या चौकशी अंती असं आढळून आलं की हे दोघे सोलापूर जिल्ह्यातले असल्याचं समजलं आहे आणि त्यांना काहीतरी आर्थिक मदत हवी होती आणि ईशान Zisshan Siddhiqui जे आहेत ते आर्थिक मदत करतात या अनुषंगाने ते यांच्याकडे आले होते, परंतु त्यांची भेट होऊ शकली नव्हती म्हणून ते त्या ठिकाणी थांबलेले होते.
हम्म हम्म ठीक
परंतु पोलिसांच्या चौकशीत मात्र हे यामध्ये दुसरा कुठलाही हेतू नसल्याचं समोर आल्यामुळे पोलिसांनी त्यांना सोडून दिलेलं आहे, अशा प्रकारची माहिती समोर आलेली आहे.
ठीक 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 मनोज, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी. मनोज कुलकर्णी आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते.